गुरुकुंज मोजरीमध्ये बच्चू कडू यांचे पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू असून आता हे चांगलेच पेटले आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून डवरगाव येथे प्रहार कार्यकर्त्यांनी अर्धदफन आंदोलन छेडले असून मागण्यांसंदर्भात फलक हातात घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी देखील केली आहे. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल न घेतल्याने कार्यकर्त्यांनी स्वतःला जमिनीत अर्ध गाडून घेतलं आणि सरकारविरोधात निषेध व्यक्त केलाय. या प्रकारची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.
सरकारकडे एकच मागणी आहे की स सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, परंतु या निष्क्रिय सरकारने, या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे. त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी हे उपोषणाला बसले आहे, त्यांची तब्येत खालावत आहे, परंतु या सरकारला, या मगरमच्छ सरकारला जाग येत नाही. म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी, प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी, एक शेतकरी, शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदफन आंदोलन येथे करेल. आज आम्ही इथे अर्धदफन आंदोलन केलेलं आहे. उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत, तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान.
चिखली तालुक्यातील राजर्षी शाहू विद्यालयाच्या शिपाई या पदावर कार्यरत असलेले रमेश इंगळे यांना गेल्या नऊ महिन्यापासून वेतन मिळत नसल्याने त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी नियोजित केलेल्या आंदोलनस्थळी आपल्याला कुटुंबातील सदस्यांसह अन्नत्याग आंदोलन सुरू केले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून इंगळे हे राजर्षी शाहू विद्यालय शिपाई या पदावर कार्यरत होते. मात्र त्यांच्याकडे जातीचे प्रमाणपत्र नसल्याने त्यांना कमी करण्यात आले होते. नंतर अफ्रोह या संघटनेने केलेल्या पाठपुराव्यामुळे त्यांना पुन्हा नियुक्ती देण्यात आली आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सेवेत असताना देखील आजपर्यंतचेच म्हणजे नऊ महिन्यांचे वेतन थकले आहे. हे थकीत वेतन लवकरात लवकर मिळावे अशी मागणी रमेश इंगळे यांनी केली आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या सेवेतून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला परत एक शासन निर्णय काढून त्यांना चार पॉईंट दोन नुसार सेवेत घेतलं. त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे त्या कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश कसे द्यायचे, त्या कर्मचाऱ्यांना त्यांचे पगार कसे द्यायचे, हे सगळ्या स्पष्टपणे आपल्या राज्याच्या मातृभाषेमध्ये सगळ्या लेखी सूचना असताना सुद्धा या राज्यातील काही मुजोर अधिकारी सिस्टममधले आपल्या या कर्मचाऱ्यांना त्रास कसा होईल याकडेच लक्ष देऊन अनेक कर्मचाऱ्यांवर अन्याय करत आहेत. या ठिकाणी आज जर पाहिलं तर रमेश अंबादास इंगळे हे वानखेड येथील रहिवासी असून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला राजर्षी शाहू महाविद्यालय दहीगाव येथे कार्यरत झाले होते, परंतु त्यांना सेवेतून कमी केलं. त्यानंतर एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय असतानाही त्यांना तीन वर्ष सेवेत घेतलं नाही. नंतर एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला त्यांना सेवेत घेतलं, परंतु सेवेत घेतल्यानंतरही वेतनासाठी असलेले स्पष्टपणाचे आदेश या काही मुजोर अधिकाऱ्यांनी धुडकावून शिक्षण विभागातल्या त्यांना गेल्या नऊ महिन्यापासून एक रुपयाही त्यांचं वेतन मिळत नाही.
रायगडमधील जांभारी फाटा येथे सैतवडे ते खंडाळा मार्गावर एका धावत्या आयशर ट्रकला अचानक मध्यरात्री आग लागली. त्यामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने त्वरित धाव घेऊन अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून तांत्रिक बिघाडामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. भिवंडी शिवाजीनगरमधील अंजूर फाटा परिसरात सध्या स्वच्छतेचा अभाव दिसून येत असून या भागात गटारांचे झाकण उघडे पडले असून रस्त्यावर सर्वत्र घाणीचे आणि कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. या भागात दुर्गंधी पसरली असून मोकळ्या गटारांमुळे अपघाताचा धोका वाढला आहे. त्यामुळे लहान मुले आणि वृद्ध नागरिक हैराण झाले आहेत. स्थानिक रहिवाशांनी वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर पालिकेने लक्ष देऊन कचऱ्याची सफाई करावी आणि उघडे चेंबर त्वरित झाकावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
सर, मेरा कहने का मतलब ऐसा है कि हमारे इधर टाइम से कोई झाड़ू मारने नहीं आते और दूसरी बात क्या है, यहाँ पे कचरा उठाने के लिए भी टाइम पे नहीं आते। और तीसरी बात क्या है, यहाँ पे गटर जो होता है, गटर साफ सफाई नहीं करते और सब गटर का चैम्बर टूटा हुआ है। इसके बारे में मैंने दो चार पाँच छः म्यूनसिपालिटी के कर्मचारी को बताया हूँ, उनको कंप्लेंट भी किया, आप उसको बोलो, इसको बोलो, इसको बोलो, उसको बोलो करके बस बोलते हैं, बाकी कोई इधर सुनवाई नहीं है। और हमारा कोई Political इशू भी नहीं है, ये हमारा, हम नागरिक है, हम घरपट्टी भरते करके हमको अधिकार है, इसके लिए हम बोल रहे हैं।
धुळ्यातील बाळापूर फागणेसह अजंग गावात बाईकवर आलेल्या चोरट्यांनी धुडगूस घातला असून बाळापूरला तब्बल नऊ घरे चोरट्यांनी फोडली. यावेळी एका घरमालकावर चोरट्यांनी हल्ला देखील केला असल्याची घटना घडली आहे. तर फागण्यातही चोरट्यांनी तीन घरांना लक्ष्य केले. तसेच अजंग गावातही एका घराला टार्गेट करून सोने व रोकड लंपास करण्यात आले. या चोरीच्या घटना उघडकीस आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या तिन्ही गावात चोरट्यांनी एकाच रात्री लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला असून घटनेची माहिती मिळताच धुळे तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून आंदोलनाच्या समर्थनार्थ येवला तालुक्यातील पाटोदा येथे प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन करत गाव बंद ठेवण्यात आले. यावेळी पाटोदा ग्रामपंचायतीने देखील गाव बंद ठेवावे असे पत्रक देखील प्रसिद्ध करत आंदोलकांना पाठिंबा दिला आहे. यावेळी पाटोदा गावात कडकडीत बंद ठेवण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला आहे.
नाव आयात चौधरी. गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे कैवारी माननीय बच्चूभाऊ कडू माजी राज्यमंत्री यांचा जो अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्याला पूर्ण पाठिंबा आमच्या पाटोद्याच्या गावच्या वतीने देण्यात येत आहे आणि व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल गावच्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या, शेतमजुरी आणि कष्टकऱ्यांचे आभार मानण्यात येत आहे.
बीडच्या आष्टी तालुक्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाचे मोठे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त भागाची पाहणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. बीड अहिल्यानगर महामार्गावरील मोठमोठी झाडे उन्मळून पडली, तसेच विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटल्या. परिणामी परिसरातील विद्युत पुरवठा खंडित आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमदार धस यांनी घेतला आहे. यावेळी महावितरण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या. दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी तहसील प्रशासनाला माहिती द्यावी असे आवाहन धस यांनी केले आहे.
तेंडगे वस्ती तहत पिंपरी आष्टी या ठिकाणी मी स्वतः पाहणी केलेली आहे. लिंबू, त्याच्यानंतर आंबा, त्याच्यानंतर उन्हाळी मका, त्याच्यानंतर कांदा आणि आंब्याच्या झाडाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वाऱ्याचा वेग एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होता की मला वाटतं हे मन सुदैवानं फक्त मनुष्यहानी झालेली नाही, घराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शेतीच्या, गुरांच्या, जनावरांच्या गोठ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आणि हे एकट्या पिंपरी आष्टीचंच नाही, तर आष्टी तालुक्यातील, पाटोदा तालुक्यात आणि शिरूर तालुक्यात अनेक गावामधलं अशा प्रकारचं नुकसान पुढे येतंय. व झाडं, मोठमोठाली झाडं, शंभर शंभर वर्षाच्या पूर्वीची जुनी झाडं उन्मळून पडण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रमाण झालंय. मोठ्या प्रमाणावरती महावितरणचं नुकसान या ठिकाणी झालंय आणि ते दुरुस्त करण्याचे संबंधितांना आदेश दिले. फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ज्याचं ज्याचं जे जे नुकसान झालंय, पोल्ट्री शेडचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय, ज्याचं नुकसान झालंय त्यांनी तात्काळ तालुका प्रशासनाशी संपर्क केला पाहिजे.
चांदवड गुरुकुंज मोजरी येथे प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री यांनी दिनांक आठ जून पासून सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलन पाठीमाग दर्शवण्यासाठी चांदवड तालुका प्रहार संघटनेने गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस एकदिवसीय बंदचे हात दिले असून त्यामध्ये आज सकाळपासून सर्व व्यापारी दुकानदार यांनी मोठेपणा दाखवून आपली दुकानदारी बंद ठेवली आहे. तसेच आतापर्यंत सर्वच ठिकाणी शांततेचे वातावरण दिसत आहे. त्या अनुषंगाने चांदवडचे प्रहार संघटनेचे आंदोलन व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभाग घेऊन गल्लोगल्लीत दुकानदारांसमोर हात जोडून विनंती करत आहेत. आपल्या बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनाच्या संदर्भात यशस्वी व्हावा यासाठी प्रयत्न करत आहे. या संदर्भात चंद्रकांत जाधव, प्रहारचे युवा प्रमुख आणि हार्सिक ठोके आदींनी अधिक माहिती दिली आहे.
शेतकऱ्यांसाठी माननीय बच्चूभाऊ कडू, त्याचप्रमाणे या नाशिक जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रहारचे गणेशजी निंबाळकर गेल्या चार दिवसापासून अन्न त्याग त्याग उपोषण करताय, म्हणून त्यांना पाठिंबा म्हणून आम्हाला माहिती आहे आम्ही त्या चार दिवस अन्न त्याग करू शकत नाही, पण आम्ही इथं या ठिकाणी संपूर्ण चांदवडचे बाजार व्यापारी असोसिएशन असेल किंवा हॉटेलधारक असेल, सर्व जे काही बाजारपेठ असेल ती सर्व स्वतःहून बंद करून आम्ही सगळे आता प्रहारचे परिवार व शेतकरी परिवार हे सगळे या ठिकाणी निरीक्षण केलं तर स्वतःहून सगळ्यांनी दुकानं बंद करून बच्चू बोला गणेश बोला पाठिंबा दिला या ठिकाणी.
धुळे शहरातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या तब्बल पावणे दोन कोटी रुपयांच्या रोकड प्रकरणी गुन्हा दाखल होऊन पंधरा दिवस उलटून देखील अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. तसेच या प्रकरणी माजी आमदार अनिल गोटे यांचा जबाब देखील नोंदवण्यात आलाय. विधानमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यासह अन्य दोन जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र गुन्हा दाखल होऊन कुठलीही कारवाई न झाल्याने माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. सदर प्रकरणी त्यांच्यावर काय कारवाई केली असा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केला असून या प्रकरणी आपण मुंबई उच्च न्यायालयात देखील जाणार असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
गुलमोहर रूम नंबर एकशे दोन या प्रकरणामध्ये सरकार त्यांच्या मनाविरुद्ध कशी कारवाई करते आणि त्यांचं कसं जीवावर आलेलं आहे, आपल्याच आमदारांच्या विरुद्ध कारवाई करायची, हे प्रकरण त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. एकशे चोवीसमध्ये काय शिक्षा आहे? तीन महिने आणि पाचशे रुपये दंड. आणि तुम्ही नो एंट्रीमध्ये जर गेलात, मुंबईचा सिग्नल तोडला तर दोन हजार रुपये दंड आहे.
राज्य सरकारने शेतकऱ्याला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नसल्यामुळे क्या हुआ तेरा वादा या जयघोषात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पिंपळगाव येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन शेतकऱ्यांना तसेच लाडक्या बहिणींना दिलेले आश्वासन पूर्ण करावे, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
मराठवाड्याप्रमाणे जे आमचं चक्काजाम आंदोलन चालू आहे, त्याचप्रमाणे आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे. हा चक्काजाम जो आहे, या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर जे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, पंचेचाळीस हजार गावांमधील पांधन रस्ते मुक्त करू, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, या जे मागण्या आहेत ते फक्त त्यांनी वादा केलेला आहे. हे हे वादे त्यांनी पूर्ण करावे यासाठी आमच्या आंदोलनाचं नाव आहे क्या हुआ तेरा वादा.
त्या धर्तीवर आम्ही आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. त्याचप्रमाणे काल अर्धापूर, मुदखेड, भोकर या ठिकाणी हे भाग जो आहे केळीचा भाग आहे, हाताला हातातोंडाशी आलेला घास त्या शेतकऱ्याच्या या पावसामुळं आणि वादळी वाऱ्यामुळं पूर्ण केळी नाही नम सुपडा साफ झालेली आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांचे सरसगट पंचनामे करून शेतकऱ्यांना तीन लाख रुपये हेक्टरी देण्यात यावे, अन्यथा हे जे आंदोलन आम्ही केलेलं आहे लोकशाही पद्धतीने केलेलं आहे. यापुढे जर आमच्या मागण्या त्वरित पूर्ण नाही केल्या तर शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार.
देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरला स्थानिक नागरिकांनी मोठा विरोध केलाय. मात्र प्रशासनाकडून व्यापारी आणि नागरिक यांनी सर्वेक्षणात सहमती दर्शवली असल्याचा दावा केलाय. हाच दावा खोटा असल्याचे सिद्ध करण्यासाठी गुप्त मतदान घेतले जाणार असून हे मतदान चौदा जून रोजी अभिरूप पद्धतीने घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याबाबत नुकतीच पंढरपुरात स्थानिकांची बैठक झाली आहे. विशेष म्हणजे असे गुप्त मतदान घेण्यासाठी स्थानिकांनी शासनाकडे मागणी केली होती, मात्र ही मागणी मान्य न झाल्याने आता स्थानिकच अभिरूप मतदानासाठी व्यवस्था उभी करत आहेत. पंढरपूर कॉरिडॉरमध्ये सहाशेहून अधिक घर बाधित होत आहेत. त्यामुळे हेच बाधित लोक आता आपली घरं वाचवण्यासाठी लोकशाही पद्धतीने मतदानाचा अवलंब करून विरोध दर्शवण्याचा प्रयत्न करत आहेत.
गेले दोन महिने कॉरिडॉर विरोधी लढत असलेल्या पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीची आज बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये रीतसर कार्यसमिती निवडण्यात आलेली आहे आणि या कार्यसमितीने असे ठरवलेले आहे की संभाव्य बाधितांचे गुप्त पद्धतीने मतदान घ्यावे. सरकारने जो सर्वे केलेला होता त्यात नव्वद टक्के लोक विरोधात असताना सुद्धा गेल्या महिन्यात कलेक्टर म्हणायचे की बाधितांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आता या जून महिन्यामध्ये पालकमंत्री असं म्हणायला लागलेले आहेत की व्यापाऱ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. हे दोन्ही धडधडीत खोटं बोलत आहेत. हे दर्शवण्यासाठी आमची समिती गुप्त पद्धती गुप्त मतदान पद्धतीने मतदान घेणार आहे. आम्ही सरकारला विनंती केलेली होती की तुम्ही गुप्त मतदान घ्या, परंतु सरकारने त्याला काही उत्तर दिलेलं नाही. त्याचबरोबर आम्हालाही सरकार परमिशन द्यावी अशी आम्ही मागणी केलेली होती, त्यालाही काही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे या बाधितांचा आम्ही चौदा तारखेला हिंदू सभा भवन या ठिकाणी गुप्त मतदान घेणार आहे आणि त्यातून आम्ही जगाला दर्शवून देऊ की पंढरपुरामध्ये कॉरिडॉरला किती जणांचा विरोध आहे.